नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे एकादशी, एकादशी महाशिवरात्रि. तर आज आहे महाशिवरात्रि. तर इथे मी शंकरजीच्या पिंडीला अभिषेक घालत आहे पंचामृताचा, दुधाचा आणि पाण्याचा. अशा तऱ्हेने मी अभिषेक घालून घेते. पहिले पंचामृत घातलेला आहे अभिषेक आणि आता दुधाचा घालत आहे आणि नंतर पाण्याचा घालत आहे. तर अशा तऱ्हेने मी अभिषेक शंकरजीच्या पिंडीला घालून घेतलेला आहे आणि अशा तऱ्हेने ते साफ केलेली आहे
इयरफोन काढला झेलू राहिला.
शंकरजीची पिंड आणि नंतर पूजा केलेली आहे शंकरजीच्या पिंडीचा. तर अशा तऱ्हेनेच मी शंकरजीचा अभिषेक घालत असते आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा. पूर्ण अभिषेक होईपर्यंत आपल्याला हा मंत्र म्हणायचा असतो. महाशिवरात्रि हा भारतातील पवित्र सणांपैकी सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण आहे. हा सण शिवाच्या कृपेचा उत्सव साजरा करतो, ज्यांना आदिगुरु किंवा प्रथम गुरु मानले जाते, ज्याच्यापासून योगिक परंपरा उगम पावते. या रात्रीच्या ग्रहाची स्थिती जी सर्वातील ग्रहाची स्थिती जी वर्षातील सर्वात गडद रात्र देखील आहे. अशा आहेत की मानवी अवस्थेमध्ये नैसर्गिक ऊर्जेचा एक शक्तिशाली उदय होतो. रात्रभर जागृत राहणे शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. महाशिवरात्रि, ज्याचे शब्दशः भाषांतर शिवाची महान रात्र म्हणून केले जाते, हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे, जो भारत आणि जगाच्या इतर भागांमध्ये उत्साहाने आणि भक्तीने साजरा केला जातो. फाल्गुनच्या हिंदू चंद्र महिन्यातील गडद पंधरवाड्याच्या चौदाव्या रात्री, सामान्यतः फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये महाशिवरात्रीला खूप आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे.
महाशिवरात्रि हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो भगवान शिवाचा अत्यंत आदर करतो आणि त्याचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक फार मोठे महत्त्व आहे. हा शुभ प्रसंग जगभरातील लाखो लोकांद्वारे केल्या जाणाऱ्या उत्कट प्रार्थना, उपवास आणि पारंपरिक विधी यांनी चिन्हांकित केले आहे. जसजसा चंद्र मावळतो आणि रात्र सुरू होते, तसतसे भक्त भक्तीमध्ये मग्न होतात, आशीर्वाद आणि आध्यात्मिक नूतनीकरण शोधतात. महाशिवरात्रि ही केवळ धार्मिक उत्सवाच्या पलीकडे आहे, ज्यामध्ये खोलवर रुजलेली प्रतीके आणि सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा आहे. अंधारावर प्रकाशाचा विजय आणि आध्यात्मिक ज्ञानाचा प्रकाश दर्शवते. सजावट, पवित्र मंत्र आणि धूप याची सुशोभित केलेली मंदि मंदिरे पवित्रता आणि भक्तीचे वातावरण निर्माण करतात. भक्तांमध्ये एकतेची एकतेची भावना वाढवतात. महाशिवरात्रि फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्रि साजरी केली जाते. भगवान शिवभक्तांसाठी या सणाचे महत्त्व आहे आणि दरवर्षी ते महाशिवरात्रीच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत असतात. हा दिवस शिव आणि शक्तीच्या मिलनाचे प्रतीक आहे. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ सत्तावन्न वाजता सुरू होईल आणि नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सोळा सतरा वाजता समाप्त होईल. महाशिवरात्रीची पूजा रात्री केली जात असल्याने सूर्योदयाची वेळ आवश्यक नाही. तर ही बघा, इथे महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी कावड यात्रा आमच्या गावावरून आलेली होती. तर हे मोठी पिंड आहे बुधेश्वर महाराजांची. तिथे पिंडीला अभिषेक घालतात पाण्याने. ह्या कावड आणलेल्या आहेत भरून त्याने आणि पुढेच्या गावाला ते रवाना होतात. तर इथे अभिषेक झालेला आहे बुधेश्वर महाराजांच्या मंदिरात आणि आता हे चाललेले आहेत.